मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसिद्धी म्हणजे काय, यामध्ये कोणकोणत्या घटकाचा समावेश होतो, यामधील तत्सम शब्द म्हणजे काय, तद्भव शब्द म्हणजे काय, देशी शब्द म्हणजे काय आणि परभाषीय शब्द म्हणजे काय याविषयीची माहिती पाहणार आहोत. तसेच या वेगवेगळ्या शब्दांची काही उदाहरणं देखील अभ्यासणार आहोत. या घटकावरती शिष्यवृत्ती परीक्षा, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आणि मराठी व्याकरणाच्या ज्या प्रश्नपत्रिका असतात त्यामध्ये या घटकावरती प्रश्न विचारलेला असतो. तेव्हा वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कोणत्याही भाषेत सुरुवातीला खूप शब्द नसतात. जसजशी ती भाषा अनेक भाषात वापरली जाते तसतशी त्या भाषेतील शब्दसंख्या वाढू लागते. वेगवेगळ्या भाषांतील शब्द आपल्या भाषेत मिसळतात व ते इतके रूढ होतात की हा शब्द आपल्या भाषेतील नाही असे आपल्याला मुळीच वाटत नाही. कधी कधी आपण इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत जसेच्या तसे घेतो, तर कधी कधी शब्दांच्या मूळ रूपात बदल करतो. शब्द कसा बनतो म्हणजे सिद्ध होतो हे पाहणे यास शब्दसिद्धी असे म्हणतात. आपल्या मराठी भाषेत अनेकातून आलेले शब्द समाविष्ट आहेत. मराठी भाषेची शब्दसंपत्ती विपुल आहे. त्यात प्रामुख्याने तत्सम, तद्भव, देशी व परभाषीय अशा चार प्रमुख प्रकारातील शब्द आहेत. या चार प्रकाराविषयी आपण आता थोडक्यात माहिती समजून घेऊया. सुरुवातीला पाहूया तत्सम शब्द कशाला म्हणतात. संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे म्हणजे त्यांच्या रूपात काही बदल न होता मराठी भाषेत आले आहेत असे शब्द म्हणजे तत्सम शब्द होय. उदाहरणार्थ कन्या, पुत्र, पिता, पुष्प, जल, भगवान, भूगोल, परंतु या शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. जे शब्द संस्कृत भाषेतून जसेला तसे मराठी भाषेत वापरले जातात त्याला तत्सम शब्द असे म्हणतात. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे तद्भव शब्द. आता तद्भव शब्द कशाला म्हणतात, तर संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे न येता त्यांच्या रूपात काही बदल होऊन मराठी भाषेत आले आहेत असे शब्द म्हणजे तद्भव शब्द होय. उदाहरणार्थ गाव याचा संस्कृत मधला शब्द आहे ग्राम, दूध याचा संस्कृत मधला शब्द आहे दुग्ध, हात हस्त, कान कर्ण, पान पर्ण, कोवळा कोमल अशा पद्धतीने संस्कृतमधून मराठी भाषेमध्ये शब्द येत असताना त्यात बदल झाला असेल तर त्या शब्दाला आपण तद्भव शब्द असे म्हणतो. तिसरा प्रकार येतो तो म्हणजे देशी शब्द. आता देशी शब्द कशाला म्हणतात, जे शब्द अन्य भाषातून आलेले नाहीत अशा मूळ शब्दांना देशी शब्द म्हटले जाते. उदाहरणार्थ चिमणी, वांगे, झोप, डोळे, दगड, झाड, हाड, बाजरी, गुडघा हे सर्व देशी शब्द आहेत. चौथा प्रकार आहे तो म्हणजे परभाषीय शब्द. पर म्हणजे दुसरी, भाषीय म्हणजे भाषा. आता परभाषीय शब्द कशाला म्हणतात, जसे संस्कृतमधील शब्द आपल्या मराठी भाषेत आढळतात, तसेच संस्कृत शिवाय इतर भाषातील शब्द देखील मराठीत समाविष्ट झालेले आहेत. असे शब्द म्हणजे परभाषीय शब्द होय. उदाहरणार्थ टेबल, पेन, इनाम, तारीख, बटाटा हे शब्द परभाषीय शब्द आहेत. संस्कृत शिवाय इतर भाषातील शब्द मराठीत आलेले आहेत, अशा शब्दांना परभाषीय शब्द असं म्हटलं जातं. असे हे शब्दांचे वेगवेगळे चार प्रकार आहेत. आता कानडी, इंग्रजी, तेलुगू, पोर्तुगीज, फारसी, अरबी, हिंदी, गुजराती अशा भाषांमधून आलेल्या शब्दांची काही आपण उदाहरणे पाहूया. पहिला आहे हिंदी. दाम, करोड, मिठाई, भाई, बेटा हे सर्व हिंदी शब्द मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. दुसरी भाषा आहे कानडी. यामधील भाकरी, गुढी, विळी, ताई, अडकित्ता हे शब्द कानडी भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. तिसरी भाषा आहे इंग्रजी. आपण इंग्रजी भाषेचे बरेचसे शब्द मराठी भाषेमध्ये वापरत असतो, नकळतपणे आपण त्याचा वापर करतो, म्हणून हे शब्द जशाला तसे मराठी भाषेमध्ये सुद्धा वापरले जातात. जसे बॅट असेल, pen, table, fee, doctor, bus, file या शब्दांना इंग्रजी शब्द असे म्हणतात. हे शब्द सुद्धा मराठी भाषेमध्ये वापरले जातात. पोर्तुगीज पगार, बटाटा, पेरू, चावी, कोबी हे पोर्तुगीज शब्द सुद्धा मराठी भाषेमध्ये वापरले जातात. त्याच पद्धतीने फारसी भाषेतील पेशवा, अत्तर, कामगार, सामान आणि हकीकत हे शब्द वापरले जातात. अरबीमधले मेहनत, इनाम, हुकूम, अर्ज, जाहीर. तेलुगू भाषेतले अनारसा, चेंडू, गदारोळ, टाळ हे शब्द मराठी भाषेत वापरतात. तर गुजराती भाषेमधले डबा, दादर, शेर, घी, रिकाम टेकडा हे गुजराती शब्द मराठी भाषेमध्ये सुद्धा वापरले जातात. अशा पद्धतीने शब्दसिद्धी म्हणजे काय आणि शब्दांचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला अवश्य कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.